नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज झरे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. एकूण पस्तीस गट पळून झालेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. चला तर बघूया काही टॉप नंदींचे सेमी. तर आज हरण्या सहाशे बावीस आणि त्याचा पायरा आहे राजा. ही गाडी सेमी क्रमांक सातमधून तास क्रमांक चारवरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर पुष्पराज जो आदत नंदी अ, चालू सीझन गाजवत आहे आणि त्याचा पायरा होता जलवा. ही गाडी आपल्या सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या अ, आपला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसणार आहे. त्या सेमीमध्ये आबांच्या पाक आबांचा पाखरे आणि साई सेमी क्रमांक चार तास क्रमांक पाचवरून मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. तर या सेमीत लढ लढत होणार आहे बाब्या विरुद्ध पाखरे, एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. त्याच्यानंतर एक मोठी लढत मित्रांनो सेमी क्रमांक तीनमध्ये आपलं बघायला भेटणार आहे. बकासुर विरुद्ध उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा अर्जुन, एक मैत्रीपूर्ण मित्रांनो लढत बघायला भेटणार आहे. सेमी तीनमध्ये बकासुरचा तास आहे. सेमी तीन तास चार बकासूर आणि रुद्रा. सेमी तीन तास दोन अर्जुन आणि मुरुमचा सुंदर, ही एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आपल्या सेमी पाचमध्ये तास तीन वरून पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.